मंचर नगरपंचायत नगराध्यक्षपद हे भारतीय जनता पार्टीला मिळावे अशी आमची आग्रही मागणी असून सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील या ज्येष्ठ नेत्यांनी महायुती संदर्भात आम्हाला न्याय द्यावा अशी भूमिका भाजपचे उपजिल्हाप्रमुख संजय थोरात यांनी व्यक्त केली. मंचर तालुका आंबेगाव येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी ते म्हणाले की मंचर नगरपंचायत निवडणूक महायुतीने एकत्रपणे जागा लढवाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. मात्र नगराध्यक्षपद व काही जागा आम्हाला न मिळाल्यास भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व जागांवर उमेदवार ठरले असून आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवू. मंचरच्या जनतेला आता बदल हवा आहे. आम्ही मंचरसह तालुक्याचा विकास करण्यासाठी काम करत असून तालुक्यातील ज्येष्ठ नेत्यांनी आमचा सन्मान करावा असंही थोरात म्हणाले.
बीजेपीकडनं अजून एक 3-4 उमेदवार आहेत, पण त्याच्यापैकी आम्ही डिक्लेअर केलेलं नाही. पक्षानं या ठिकाणी आम्हाला सगळा डाटा मागवला होता, तो या ठिकाणी आम्ही तुम्हाला देतोय. तर सगळ्यांच्या जे 4 उमेदवार आहेत ते सगळेजण आम्ही तिकडे पाठवणार. मेरिटनुसार पक्ष निर्णय घेतो तर तिकीट कुणाला द्यायचं.
ते 4 कोण आहेत?
4 आता इथे डिक्लेअर करणं चुकीचं आहे. चारही उमेदवार या ठिकाणी अजून कुठलीच चर्चा नसताना हा उतावळेपणा पार्टीने जर आम्हाला सांगितलं तुम्ही हे 4 डिक्लेअर करा, ही नावं 4 द्या, तर मग ठीक आहे. पण पार्टीकडनं अजून आम्हाला तसं काही हे नाही.
राजकारणाच्या संस्कृतीप्रमाणे तुम्हाला आयात उमेदवार नाही भेटणार ना पक्षाच्या धोरणाप्रमाणे?
नाही, आम्ही आयात उमेदवार स्वीकारणार नाही नगराध्यक्ष पदासाठी. हे 100% धोरण आहे आमचं की आयात उमेदवार आम्हाला नको आहे. कारण आम्ही ही इलेक्शन लढवतोय की फक्त पद मिळवण्यासाठी, त्या पदाची प्रतिष्ठा याच्यासाठी, तर आम्ही आमचं काम, आमच्या पार्टीचं धोरण राबवण्यासाठी, पार्टीचे उद्दिष्ट पोहोचवण्यासाठी, विकास करण्यासाठी, याच्यासाठी आम्हाला करायचं. मग पद कुणीतरी आयात करून पद मिळवायचं असेल तर असा काही आमचा उद्देश नाही आहे. आणि मला वाटतं आयात करण्यापेक्षा आमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत.
संजय भाऊ, एक सर्वसामान्य मंचरकरांचा एक असा प्रश्न आहे का ज्यावेळी तुम्ही कार्यकर्ता होते बीजेपीचे, त्यावेळेस तुम्ही जी काही सर्वसामान्य लोकांची कामं असतील, रस्ते असतील, वैयक्तिक लाभाची योजना असतील, ही सगळी कामं तुम्ही केली, बरोबर? आता तुम्हाला नगराध्यक्षपद पाहिजे, तुमचं रोल मॉडेलही तयार आहे असं तुम्ही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही रोल मॉडेलमध्ये आज सांगितलं का दवाखाना जे आहे, सरकारी दवाखाना जो आहे तो तुम्ही डेव्हलप करणार आहात, त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला फायदा होणार आहे. कचरा प्रकल्प असेल, इतरही काही तुम्ही जे काही कॉलेज, ITI कॉलेजच्या बाबत तुम्ही बोलले, ठीक आहे. पण आता विषय असा झालेला आहे का मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा शिवाजीदादा आढळराव पाटील असतील किंवा वळसे पाटील असतील, यांच्या माध्यमातून ऑलरेडी ही कामं चालू आहेत. भविष्यातही ती कामं आता डेव्हलप होणारच आहेत. मात्र तुम्ही याच्यामध्ये नवीन असं नगराध्यक्ष होऊन करणार काय आहात, करणार काय आहात? आणि सगळ्यात महत्त्वाचा माझा थोडा प्रश्न मोठा आहे, सर्वसामान्य जनतेसाठी तुम्ही काय करणार आहात? कारण सर्वसामान्य जनता मंचरची ही वर्षातून कधीतरी एकदा दाखल्यासाठी फक्त नगरपंचायतमध्ये जाते, त्यांच्यासाठी तुम्ही मुळात काय करणार? दुसरा महत्त्वाचा प्रश्न, आता यांच्या माध्यमातून, या तिन्ही नेत्यांच्या माध्यमातून खूप मोठा निधी आलेला आहे. मंचरमध्ये बऱ्यापैकी सिमेंटचे रस्ते, डांबरी रस्ते बऱ्यापैकी झालेले आहेत. तुम्ही नव्याने काय करणार आहात ते सांगा लोकांना.
तुमचा पहिला प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आणि योग्य आहे. हे सगळं झालं असताना तुम्ही काय करता?
घनकचरा प्रकल्पही चालू आहे.
नाही ना, ऐका, पहिला प्रश्न तुमचा रुग्णालयावर केला. तर रुग्णालयामध्ये लोकांना जाणं, तिथं काय काम चाललंय हे सुद्धा माहीत नाही. म्हणजे लोक रुग्णाला हे सुद्धा माहीत नाही, तिथं मदत लागते. तो जर कक्ष आपण आपल्या नगरपंचायतमध्ये उघडला तर मुख्यमंत्री सहायता निधी, आयुष्यमान भारत योजना, महात्मा फुले जन आरोग्य योजना यांचे फॉर्म जर आपण तिथनं भरले गेले नगरपंचायतच्या माध्यमातून तर निश्चितच त्या रुग्णाला कळणार आहे. त्याला कळतच नाही साहेब का मी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये कुठं फॉर्म भरू, मी कुठे जाऊ. मग ग्रामीण रुग्णालयामध्ये असं काही सांगितलं नाही जात बाबा तू याच्यात भर, त्याच्यात भर, हे कर, ते कर, असं नाही आहे ना. परत त्या ठिकाणी मागे साहेबांनी, वळसे पाटील साहेबांनी आव्हान केलं, आम्ही काही आव्हान केलं, डायलिसिस मशीन मोरणेंनी दिलं, परागनी दिलं. म्हणजे डायलिसिस मशीन नव्हतं. सगळ्याच सुविधा आपल्याला सरकारी यंत्रणेतनं मिळणार नाहीये. मग आपण जर काही स्वतःचे फंड्स तयार केले, काही चळवळ उभी केली, त्या माध्यमातून आपण ते जे ग्रामीण रुग्णालय ते सरकारी आहे, पण आपण त्या ठिकाणी जर लोक चळवळीनं काही सुविधा केल्या, काही योजना मांडल्या, त्या ठिकाणी मदत केली. आता त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये आलेल्या रुग्णांना जेवणाची सोय असते. आपण पाहिलं भीमाशंकरपासून तर लाखनगावपर्यंत जे बाकीच्या तालुक्यातनं पण लोक येतात, त्यांची राहायची सोय नाही, त्यांची जेवायची सोय नाही. जर नगरपंचायत आपली त्या ठिकाणी आलं तर माणुसकीच्या दृष्टिकोनातनं निश्चितच आपण एक वेळचं जेवण त्यांना देऊ शकलो, राहायची व्यवस्था करू शकलो. तर आज आपण पाहतो काही लोक ST स्टँडला झोपलेले असतात, काही लोक बाहेर झोपलेले असतात, काहींना जेवायची व्यवस्था नसते. आणि ह्याच प्रकारच्या अनेक योजना आपण त्या ठिकाणी राबवू शकतो. दुसरा प्रश्न तुमचा आरोग्याशी ग्रामीण रुग्णालयाशी होता.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे मंचर.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.